यशाचा जन्म हा नेहमी संघर्षातूनच होतो हे राजेश्वरी आणि शैलेश या दोन विद्यार्थ्यांनी सिद्ध करून दाखवले. संत गाडगेबाबा यांच्या निर्वाणभूमीतील शैलेश धवणे व राजेश्वरी कांबळे या विद्यार्थिनीने महावितरण परीक्षण विभागाची नुकत्याच पार पडलेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले असून विद्युत सहाय्यक पदांवर त्यांची नियुक्ती झाली आहे. शैलेश आणि राजेश्वरी या विद्यार्थ्यांनी सिखची वाचनालय येथे परीक्षेची पूर्वतयारी केली. कधी कधी लाईट नसतानाही बॅटरीच्या प्रकाशात अभ्यास केला, कारण गरीब परिस्थितीमुळे ते अमरावतीत जाऊन चांगले क्लासेस लावू शकत नव्हते. तरी त्यांनी हार न मानता परिस्थितीशी समझोता करत असलेल्या परिस्थितीवर मात करत यश संपादित केले आहे. त्यांच्या या परिस्थितीची जाणीव असणाऱ्या वलगावातील सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ जोशी, वलगाव सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष प्रभाकरराव किलोर, दिलीप कुमार कुकटकर, आकाश बरवट आणि News Marathi 24x7चे महाराष्ट्र हेड नितीन मुळे यांनी त्यांच्या घरी जाऊन सत्कार केला. सिखची वाचनालय संचालक गजानन दादा कडू सह संपूर्ण गावकरी मंडळी शैलेश धवणे आणि राजेश्वरी कांबळे यांनी मिळवलेल्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक करीत आहेत. खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट बियाणांच्या माध्यमातून शेतकऱ्याची फसवणूक होत असून परिणामी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवण्याची शक्यता असल्याने ही शेतकऱ्याची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने पावले उचलली आहेत. बुलढाणा जिल्ह्यात 14 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली असून 14 ठिकाणी नियंत्रण कक्ष देखील कार्यान्वित करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांनी अधिकृत बियाणे विक्रेत्यांकडून बियाण्यांची खरेदी करावी. एका विशिष्ट बियाण्याच्या संदर्भात आग्रह धरू नये, तर खताची लिंकिंग करण्यासाठी विक्रेत्यांकडून जबरदस्ती होत असल्यास कृषी विभागाकडे तक्रार करावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे.
खरीप हंगाम हा महत्त्वाचा असल्याकारणानं बियाण्याचं त्याचप्रमाणे खतांच्या बाबतीत काळजी घेणं आवश्यक आहे. जिल्हा स्तरावर 1 आणि तालुका पातळीवर 13 तालुक्यात प्रत्येकी 1 अशी 14 भरारी पथकांची आपण स्थापना केलेली आहे. त्याचप्रमाणे 14 नियंत्रण कक्षसुद्धा स्वतंत्रपणे आपण सुरू केलेले आहेत आणि त्यांचे मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी नंबर आहे ते सुद्धा आपण पाठवलेले आहेत. शेतकऱ्यांनी कुठल्याही अफवांना किंवा ह्याला बळी न पडता ज्या अधिकृत विक्रेत्याकडून आपण बियाणं खरेदी करत आहोत त्याच्याकडून त्याची पावती घेणं आवश्यक आहे आणि बाजारात जी काही चांगली बियाणं उपलब्ध आहेत ते चांगले वाण शेतकऱ्यांनी शेतामध्ये वापरायला पाहिजेत. विशेष करून कापसाच्या बाबतीत कापसाचे हे सर्व वाण जे आहेत ते बोलगार 2 BG2 या तंत्रज्ञानाचे आहेत. त्याच्यामुळं एका विशिष्ट वाणाचीच शेतकऱ्यांनी मागणी न करता बाजारात उपलब्ध असणारे सर्व वाण हे एकाच समान गुणधर्माचे आहेत. त्यामुळं एकाच विशिष्ट बियाण्याची मागणी किंवा एकाच वाणाची मागणी शेतकऱ्यांनी शक्यतो करू नये. खताच्या बाबतीत किंवा बियाण्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची जर शेतकऱ्यांना अडचण आली तर त्यांनी तात्काळ तालुका कृषी अधिकारी किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा.
खतांच्या बाबतीत, लिंकिंगच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा कालच्या खरीप आढावा सभेमध्ये लिंकिंग करू नये अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे यापुढे लिंकिंग करतील असे पुरवठादार आणि विक्रेते यांच्यावर सुद्धा विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येईल. परंतु याचबरोबर शेतकऱ्यांना असंही आवाहन करण्यात येत आहे की आपल्याकडे जमीन आरोग्य पत्रिकेच्या अहवालानुसार आपल्याकडे पिकासाठी संतुलित खत वापर करणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये पिकाच्या वाढीसाठी जी जी काही आवश्यक मूलद्रव्य आहेत त्याचा सर्वांचा संतुलित वापर शेतकऱ्यांनी करावा. विशेष करून ज्या जैविक निविष्ठा आहेत त्याचा वापर वाढवणं आवश्यक आहे.
मुंब्रा पनवेल महामार्गावरील कल्याण फाटा परिसरात दररोज होणाऱ्या तीव्र वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिकांना, प्रवाशांना व मालवाहतूकदारांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून सदर ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याची मागणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी ईमेलद्वारे करण्यात आली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना सादर केलेल्या निवेदनात ठाणे जिल्ह्याच्या महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी व अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी उड्डाणपूल आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की उड्डाणपुलामुळे नागरिकांचा वेळ, इंधन आणि श्रम वाचेल, तसेच वाहतुकीचा वेग वाढून जीवनमानात सुधारणा होईल. केंद्र सरकारने देशभरात रस्ते विकासाचे जे व्यापक व दूरदृष्टीपूर्ण कार्य केले आहे त्यात कल्याण फाटा येथील प्रकल्प समाविष्ट करावा अशी विनंती करण्यात आली आहे.
कल्याण फाटा येथे होणारे ट्रॉफिकची समस्या ही गेल्या कित्येक वर्ष इथली जनता या संदर्भात आवाज उठवते की कल्याण फाटा येथे तातडीने उड्डाणपूल हवा, जेणेकरून या ट्रॉफिकची समस्या सुटेल. कारण या कल्याण फाट्यावरून आपण कोकणात जाण्यासाठी याच रस्त्याचा आपण उपयोग करतो. त्याप्रमाणे पुणे एक्सप्रेसवर जाण्यासाठी, नॅशनल 48ला जाण्यासाठी आणि त्यातच नवीन आता जो नवीन समृद्धी महामार्ग होतो त्या मार्गावर जाण्यासाठी पण याच मार्गाचा उपयोग केला जातो. त्यामुळे हा ठाणे जिल्ह्यातील हा प्रमुख हा चौक मानला जातो कल्याण फाटा. आणि कित्येक वर्ष झाली या चौकात उड्डाणपूल व्हावं अशी मागणी केली जाते, परंतु याकडे राज्य सरकारकडून वारंवार दुर्लक्ष केले जाते आणि इथे ट्रॉफिकची समस्या भरपूर प्रमाणात होते. अनेक आंदोलनं या संदर्भात झालेली आहेत. इथल्या लोकप्रतिनिधींनी, आमदार खासदारांनी प्रत्येक वेळी या संदर्भात आवाज उठवले, पण सरकारने याकडे दुर्लक्ष केले आहे. तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज आम्ही केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना ईमेलद्वारे पत्र दिलेलं आहे आणि या ब्रिजसाठी तातडीने आपण निधी मंजूर करावा आणि येथील लोकांची समस्या आपण तातडीने दूर करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.